हाय फ्रेंड्स, मी रोशनी. Myfoodstoryमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत.
आज मी बनवणार आहे matar paneer biryani, खास व्हेजिटेरियन लोकांसाठी, कारण व्हेजिटेरियन लोकांना ना नेहमी नेहमी तीच तीच बिर्याणी खाऊन किंवा नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येत असतो. त्यामुळे काहीतरी वेगळं म्हणून आज आपण बनवणार आहोत matar paneer biryani. तर आता आपण बिर्याणी बनवायला घेऊयात. इथे मी 4 मीडियम आकाराच्या वाट्या बिर्याणीचे तांदूळ घेतलेत. तर आपल्याला ते 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचेत. तांदूळ मी 2 ते 3 वेळा धुवून घेतलेत. आता मी हे तांदूळ अर्धा तास भिजत ठेवणार आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊयात. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतला आहे, पण मी त्याला मसाला वगैरे काही लावणार नाही आहे. असे मोठे मोठे कट करून तसाच मी तेलामध्ये फ्राय करणार आहे, मसाला लावायची गरज नाही आहे. इथे मी तेल घेणार आहे एक 2 ते 3 चमचे, आणि तेल चांगलं तापलं की आपल्याला ह्यामध्ये आता पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. पनीर एक 2 मिनिटानंतर आपल्याला पलटी करायचं आहे. 2-3 वेळा पलटी केल्यानंतर काढून घेतलं तरी चालेल. अजून एकदा आपण पलटी करून दुसरी बाजू देखील शेकवून घेऊयात. थोडा लालसर झाला तरी बस आहे. आता आपला पनीर शेकलेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. पनीरचे आता आपण छोटे छोटे पीसेस करून घेणार आहोत. मसाला लावायची गरज नाही, कारण आपण बिर्याणीमध्ये सगळे मसाले टाकतो, त्यामध्ये ॲक्च्युली पनीरला देखील व्यवस्थित मसाला लागतो आणि मसाल्यांमध्ये पनीर थोडं हलवल्यामुळे पनीर देखील सॉफ्ट होतं, त्यामुळे वेगळे मसाले लावायची गरज मला नाही वाटत. इथे आता मी 4 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, तर आपल्याला असे उभे चिरून घ्यायचेत कांदे चारी. कांदे आता आपले इथे चिरून झालेत, तर आपण पुढची तयारी करूया. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेत, तर आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवायची, तर आपण हे असे जाडसर कट करून घेऊया टोमॅटो आणि आपण त्याची प्युरी बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने जाड कट केला तरी चालेल, कारण आपल्याला प्युरीज बनवायचे.
अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटोची जाडसर प्युरी बनवून घ्यायची. माझे कांदे चिरून होईपर्यंत आणि टोमॅटोची प्युरी होईपर्यंत मी एकीकडे पाणी तापवत ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला बिर्याणीचा राईस उकडवून घ्यायचा आहे. पाण्याला चांगली उकळी आली तर यामध्ये आपण आता खडा मसाला घालून घेऊयात. इथे मी 1 चमचा तूप घालते. तुपामुळे ना आपला भात आहे ना थोडा सुटसुटीत होतो. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा मीठ घालणार आहे आणि आता आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवले होते, ते नितळवून घेतलेत. तर आपण सगळे तांदूळ यामध्ये घालून घेऊयात आणि झाकण ठेवून चांगली उकळी येऊ द्यायची परत. आपला भात आता ऑलमोस्ट शिजत आला आहे. तर एकदा आपण ना व्यवस्थित हाताने प्रेस करून बघायचा आहे भात व्यवस्थित शिजला आहे की नाही ते. व्यवस्थित प्रेस झाला तांदूळ की आपला भात आता शिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात. इथे आता मी एक मोठी चाळण घेतली, तर आपल्याला आता ह्यामध्ये भात काढून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ ना असा ओपन ठेवायचा, म्हणजे तो सुटसुटीत होईल. पाहिजे तर चमच्याने असा मोकळा करायचा थोडा, म्हणजे तो सुटसुटीत राहील. चला तर आता आपण पुढची तयारी करू. इथे आता मी बिर्याणीसाठी मोठं पातेलं घेतलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता यामध्ये मी घालते 1 चमचा जिरं. त्यानंतर आता मी यामध्ये एक तेजपत्ता आणि काही खडा मसाला घालणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं सुरुवातीला खडा मसाला. त्यानंतर आता आपल्याला घालायचं यामध्ये उभा बारीक चिरलेला कांदा. कांदा पटकन शिजला पाहिजे ना, म्हणून त्यामध्ये आहे ना वरून थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे आहे ना कांदा जरा पटकन शिजतो आणि वरती थोडा वेळ झाकण देखील ठेवायचं. हे बघा आपला कांदा आता चांगला शिजतोय. कांदा अजून थोडा शिजला पाहिजे, पण त्यापूर्वी आपण घालणार आहोत यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा कांदा परतायचा आहे, थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ना आलं लसूण पेस्टचा आहे ना मस्त स्मेल देखील येतो. इथे आता आपला कांदा व्यवस्थित शिजला आहे, तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तिखट, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा धणा पावडर, त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला घेतला आहे. व्हेज बिर्याणी मसाला किंवा नॉनव्हेज बिर्याणी मसाला कोणताही चालेल. आता आपल्याला मसाले सगळे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर देखील व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
प्युरी घातल्यानंतर हलवल्यानंतर आता आपल्याला यावरती 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता एक 5-10 मिनटानंतर आपण झाकण खोलून बघणार आहे, व्यवस्थित प्युरी शिजते. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपण यामध्ये बॉईल केलेले मटार घालून घेऊयात. त्यानंतर फ्राय केलेला पनीर देखील आपल्याला यामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडा वेळ परतून घेऊयात. म्हणजे कसं आहे, पनीरला देखील मसाला व्यवस्थित सगळा लागेल. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. म्हणजे काय होईल, पनीर देखील आपला थोडा सॉफ्ट होईल. एक 5 मिनटानंतर आता मी झाकण खोलते, चांगली उकळी आले. आता यामध्ये मी एक 2 ते 3 चमचे दही घालणार आहे. मगाशी मी टोमॅटोची प्युरी घातली होती, त्यामुळे शिजू दिली. आता नंतर मग मी दही घालते. दही घातल्यानंतर देखील आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं आहे. दही चांगलं परतलं आहे. आता यावरती पुन्हा एक 5 मिनटं झाकण ठेवूयात. आता मी झाकण खोलून बघते. हे बघा, आता आपली ही ग्रेव्ही एकदम रेडी आहे. आता आपल्याला या ग्रेव्हीवरती भात घालून चांगली सजावट करायची आणि मस्त एक 15 मिनटं झाकण ठेवून पुन्हा वाफवायला ठेवायचं आहे. तर चला आपण जो भात शिजवून घेतला आहे तो आता ह्याच्यावरती आपण घालून घेऊयात. आता यावरती मी घालणार आहे तळून घेतलेला कांदा. तळून घेतलेल्या कांद्यामुळे खूप सुंदर स्मेल येतो बिर्याणीला, त्यामुळे हा आवर्जून घालावाच. त्यानंतर मी सजावटीसाठी तळलेले काजू यावरती घालणार आहे. व्हेज बिर्याणीमध्ये काजू घातले की बिर्याणी अजून चविष्टच लागते, त्यामुळे काजू देखील आवर्जून घालायचे. आता यावरून मी पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरती थोडं थोडं तूप घालायचं आहे. सगळीकडे आपण थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचा देखील खूप छान स्मेल येतो बिर्याणीला. आणि आता आपल्याला झाकण ठेवून एक 15 मिनटं तरी बिर्याणी वाफू द्यायची आहे. 15 मिनटानंतर आता मी हे झाकण खोलते. वाव, खूप छान स्मेल येतोय. आता ही आपली बिर्याणी तर रेडी आहे. दिसायला तर खूपच सुंदर दिसते, पण जितकी सुंदर दिसते तितकीच ती खूप चविष्ट आणि छान लागते. तर आता आपण ही खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
वाव, बघूनच तोंडाला खूप पाणी सुटलं. तर लहान मुलं तर तुम्हाला माहितीच आहेत, व्हेज बिर्याणीतल्या भाज्या सगळ्या निवडून काढतात आणि नुसता तो भात भात आणि ग्रेव्ही खातात. तर तुमची पण मुलं जर तसं करत असतील तर ही अशी पनीर आणि मटारची बिर्याणी तुम्ही बनवून त्यांना खायला द्या, खूप खूप आवडीने खातील आणि इतकी सुंदर लागते ना की नॉनव्हेज बिर्याणीलासुद्धा मुलं विसरून जातील. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.